ऐका, हे रामकृष्ण हरी. माझी सगळी मुलं आमच्या आयाला भेटायला आली सगळ्या. आईचं दर्शन घ्यायचं. हा, रामकृष्ण हरी बोल, रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
क्या बात.
रामकृष्ण हरी.
चला या या, येऊ द्या, येऊ द्या.
रामकृष्ण हरी.
राम मंदिर आहे ना?
रामकृष्ण हरी.
हे असं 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 दे, रामकृष्ण. ही माझी पहिली आली, ही गोड मुलगी पहिली पहिली भेटायला आली आणि ही लय शेवटी आली.
आम्ही इकडं.
ए, काय लावलंय कडी? चावी कुठे आहे?
आता आता.
आता होमगार्डवाले येतील ना त्याच्यावरती.
हा,
वॉचमॅन.
आईला दर्शन घ्यायचं आहे. बस, चाल माझ्या आईला. आता थांबा थांबा थांबा, हे थांबा थांबा. ए बाळा, नाही ना, ए नाही, नाही वाजवायचं. हे असं नाही करायचं, असं नाही करायचं बाळा.
अरे ते असं नाही करायचं. असं नाही करायचं बाळा.
चालतंय, रामकृष्ण हरी.
तुकाराम महाराज आहे आपला.
अगं पोरांना दिसलं ना मी.
तुकाराम महाराज. हा हा, लय भारी.
या रामकृष्ण हरी मग.
कसली पळत आली मी बघितली. बरं, लय भारी.
नाही नाही, सगळी मी रामकृष्ण
सगळी सगळी बघ तिकडं तर लय पोरं याच्या ओळखीची आहेत. तुला तिकडे येणार आहे त्या शंकराच्या मंदिरात.
तिथं पण नेणार आहे.
हा
नाही, तिथं जरा काहीतरी रिक्षा नेणार आईला.
हा हा, बघ बाबा आता.
नाही, आता रे, आता रे, सांगतोय तुला मी.
कवा तर न्यायचं, आता नको, आता बस झालं. आता इथं बसू द्या, आम्ही फिरून येतो. मग संग संग जाऊ.
नाही, माझं काय म्हणणं आहे, अजून पुढचं एकदा हे काय चावी घेतली की दुकानात दवाखान्यात? ठीक आहे, चावी घेतली की. बोलो रामकृष्ण हरी. असं असं रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण. ये मेरी यादें है, ये है ना, ये मेरी यादें है.
हम याद है.
आमच्या आईला करा रामकृष्ण बोल. नाही, तिकड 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 जा.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.
पण आई, आई, हे ना, ही लय नट्टी बरं का ही.
ये छान आहे, छान आहे.
ही लय भारी नट्टी. चल या या, चला या.
काही मस्त आहे.
चलो.
हे येऊ दे आईला, येऊ दे हळूहळू.
रामकृष्ण हरी.
ए आईला, आईला येऊ दे.
माझ्या पिल्ल्यानं कसली भारी आहे.
माझ्या बाळाला. चालेल, रामकृष्ण हरी.
अरे बुलेट आयला नाही गेली.
अगं इथलं हे आहे ना, काय ते त्याला भारत, इथल्या माणसाचं सैनिक मध्ये आहे.
बारक्यांचा होय.
हा.
बापरे, ठीक आहे, मॅडम मिळालं.